सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे भद्रावती. आवक 450 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6700 रुपये, तर सर्वसाधारण दर 6450 रुपये. पुढची बाजार समिती आहे पारशिवनी. आवक 806 क्विंटलची. कमीत कमी दर 6550 रुपये, जास्तीत जास्त दर 6700 रुपये, तर सर्वसाधारण दर 6600 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 116 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक 120 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7196 रुपये, तर सर्वसाधारण दर 6998 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.